नमस्कार, गोड गप्पा कार्यक्रमात आज माझ्यासोबत डॉक्टर मधुरा कुलकर्णी मॅडम आहेत आणि आम्ही नेहमीप्रमाणे गोड गप्पा मारणार आहोत आपल्या जीवनशैलीविषयी, आपल्याला येणाऱ्या प्रॉब्लेम्सविषयी. नमस्ते मॅडम, गोड गप्पामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते. Thank you.
गोड गप्पा मारत असताना आजचा आपला जो विषय आहे तो फॅट लॉस संदर्भातला आहे.
बरोबर.
फॅट लॉस करायचा असेल तर गोड चालणार नाही असा एक समज आहे आणि बरेच जण त्याच्यावरच काम करतात. पण हे जे शरीरामध्ये फॅट निर्माण होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला लाईफस्टाईलमध्ये खूप मोठे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, तर हे फॅट क्रिएट होण्याचं कारण काय आहे?
सर, ॲक्च्युली सगळ्यात मोठा उत्तर तर तुम्ही तुमच्या ह्याच्यातच दिलं की लाईफस्टाईल.
ओके.
लाईफस्टाईल लोकांची इतकी चेंज झाली आहे की त्याच्यामुळे फॅट जे नॉर्मली बनलं जायचं की एनर्जीसाठी, ती एनर्जी कन्झ्युमच होत नाहीये.
हं. बरं.
सो फॅट वाढत जातं, डिपॉझिट होत राहतं आणि हॉर्मोन्स एक सगळ्यात मोठी गोष्ट सगळे विसरून जातात की रिस्पॉन्सिबल आहेत की प्रत्येक ठिकाणी ते फॅट डिपॉझिट करून त्यातून एनर्जी काढायसाठी, तर ते त्यांचं काम व्यवस्थित करत नाहीये.
हं. ओके.
That's why की फॅट सगळीकडे जात आहे आणि सेटल होत आहे आणि लोक जाड होत आहेत.
अच्छा. हं. आता हा जो जाडीचा प्रॉब्लेम आहे तर याच्यामुळं अनेक कॉम्प्लिकेशन शरीरामध्ये निर्माण होतात किंवा अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं. तर या फॅटमुळं कोणत्या कोणत्या आजारांना तोंड द्यावं लागतं?
ॲक्च्युली फॅट काय करतंय की तुमच्या बाकीच्या गोष्टी पण वाढवत आहे, जसं की कोलेस्ट्रॉल वाढलं तुमचं, त्याच्यासोबत तुमचे लिव्हरचे फंक्शन्स का वेगळे झाले, त्याच्यासोबत किडनीमध्ये प्रेशर आलं, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे ओव्हरऑल काय होतंय की हार्टला जसं नॉर्मली काम करायचं ते करत नाहीये, त्याची कॅपॅसिटी कमी होते, इव्हेंच्युअली ऑक्सिजनची कॅरिंग कॅपॅसिटी कमी होते, इव्हेंच्युअली तुम्हाला दम लागणे, थकवा येणे, चिडचिडपणा होणे, काम कमी होणे, काम करायची इच्छा नाही राहणे, झोप न लागणे किंवा कन्सीव्ह करायला प्रॉब्लेम होणे, जसं की लेडीजमध्ये स्पेशली पीसीओडी पीसीओएस बघतो आपण की जाड लोकांमध्ये हे जास्त प्रमाण दिसून येतं, किंवा पुरुषांमध्ये म्हणा की त्यांना जाडीमुळे होणारे त्रास जसं की अजिबातच चालता येत नाही, दम लागतोय, काहीच करता येत नाही, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या ठरतात त्याच्यामध्ये.
हं. हं. ओके. मग आता शरीराला या फॅटचा इतका जर त्रास होतो तर हे शरीर आपलं निर्माण का करतं आणि साठवून का ठेवतं?
फॅट ॲक्च्युली निर्माण करतं शरीर, कारण फॅट अशी गोष्ट आहे, पहिले तर ते कुशनिंग देतं तुमच्या बॉडीला, एक ओव्हरऑल कुशनिंग प्रोटेक्शन देतं, त्याच्यामुळे शरीर हे निर्माण करतं.
हं. हं.
शरीराचं असं असतं की समजा एनर्जी कुठे कमी पडली तर ह्या फॅटमधून ती एनर्जी घेतली गेली पाहिजे.
हं. हं.
आपलं शरीर बनलंय तीन चार गोष्टीने, मसल्स आहेत, बोन्स आहेत, फॅट्स आहेत आणि टिश्यूज आहेत.
ओके.
टिश्यूजमध्ये रक्तवाहिनी वगैरे तुमचं येतं, पण मसल्स काय करतं, स्नायू प्रत्येक ठिकाणी मुवमेंटला तुम्हाला मदत करतं. बोन्स काय करतात की इंटरनल सपोर्ट स्ट्रक्चर बनवतं.
आपले स्नायू आणि इंटरनल बोन स्ट्रक्चर याला प्रोटेक्ट करायसाठी एक फॅट लेअर असतो, ज्याच्यामुळे तुमची स्किनमध्ये जे थर्मल चेंजेस होतात, हायड्रेशन, डिहायड्रेशन, उन्हाचा इफेक्ट, हे सगळं कुशनिंग ते आतपर्यंत आपल्या इंटरनल व्हायटल स्ट्रक्चर्सला पोहोचू देत नाही.
ओके.
सो ॲक्च्युली फॅट गरजेचं आहे.
हं.
मग तुम्ही झिरो फिगर वगैरे म्हणता ना, that is very dangerous for your health.
हो. अच्छा.
तुम्हाला थोडं फॅट असणं गरजेचं आहे, पण ते फॅटचं प्रमाण वाढलं, त्याचे पाउचेस तयार झाले, तर त्याच्यामुळे होणारे सेल्युलाइट मधला बदल किंवा सेल्युलाइट जे गाठी गाठी आपण म्हणतो, त्या गोष्टी खूप घातक आहेत.
हां. हो. ओके. आता हे फॅट ज्या साठण्याच्या जागा आहेत त्या जागा शरीरामध्ये कोणत्या कोणत्या आहेत किंवा का तिथं साठतात ते?
सर्वप्रथम आहे आपलं स्टमक किंवा इंटरनल मधला जो बॉडी स्ट्रक्चर आहे तो.
हां. हां.
आता कॉर्टिसॉल एक नावाचा स्ट्रेस हॉर्मोन असतो. कॉर्टिसॉल म्हणजे काय होतं की जेव्हा माणूस स्ट्रेसमध्ये जातो, आता तो कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असू दे, आपल्याला असं वाटलं की मला टेन्शन येतंय, स्ट्रेस येतोय, त्यावेळी brain automatic cortisol hormone release करतं. त्या हॉर्मोनचं एकच काम असतं की ते फॅट घेणे आणि आपल्या मधल्या बॉडीच्या स्ट्रक्चरमध्ये डिपॉझिट करणे.
अच्छा. ओ.
कारण का आपल्या बॉडीला किंवा ब्रेनला असं वाटतं की स्ट्रेसमध्ये आपण आहोत म्हणजे आपण स्टार्वेशनमध्ये जाणार आहोत, आपल्या बॉडीला जेवण मिळणार नाहीये.
ओके ओके. अच्छा.
त्यामुळे एक मेकॅनिझम की हा ठीक आहे, आपल्याला काहीतरी साठा हवाय, यासाठी बॉडी काय करते, ते फॅट साठवून ठेवते आणि एनर्जी वापरताना स्नायूंमधून वापरते.
हो.
त्यामुळे तुम्ही जर विचार केलात की आपण जेव्हा टेन्शन स्ट्रेस वाढायला लागतं किंवा आपण जेव्हा काम करायला लागतो ॲक्च्युली ऑफिसेसमध्ये इकडे तिकडे, तर आपलं पोट लगेच वाढतं, कारण स्ट्रेस हे सगळ्यात मोठं कारण आहे त्याच्यासाठी.
हं. हो. Okay okay. मग आता आपण आता टेक्निकल आपण खूप बोललो, म्हणजे जे कोणी पाहत असतील ते म्हणतील की हां हे टेक्निकल कळलं आम्हाला.
<laughs>
आता एक जनरल आपण बोलूया की ह्या फॅटमुळं आजची यंग जनरेशन असेल तर ते कुठल्या कुठल्या गोष्टीला फाईट करतायत तुमच्याकडे, म्हणजे येणाऱ्या पेशंट्सबद्दल मी बोलतो.
हम्म. हम्म. सर्वप्रथम ती फाईट करते दिसण्यासाठी सर.
हां.
<laughs> आजकालचं सगळं जनरेशनच झालंय की मला खूप छान दिसायचंय.
<laughs>
लाईक आता आपण बघतो बॉलिवूड, हॉलिवूड सगळीकडे जॉ लाईन आहे, एकदम बारीक सारीक अभिनेत्री दिसतात. आधीच्या काळात तसं नव्हतं, अभिनेत्री अगदी व्यवस्थित असायच्या.
हो.
आता तसं नाहीये. आता जनरेशनच अशी आहे की त्यांना बारीक दिसायचंय. बारीक म्हणजे सुंदर हे कन्सेप्ट झालेली आहे.
झाले. हां.
त्याच्यामुळे सगळ्यात पहिले जे लोक येतात ते मला बारीक व्हायचंय असं.
हं.
सेकंड, काही लोक खूप अशी कमी येतात की मला त्रास होतोय त्या गोष्टीचा म्हणून मला ते कमी करायचंय.
हं.
आणि लग्न ठरत नाहीये, कन्सीव्ह होत नाहीये, मला बेबी होत नाहीये, जाडी खूप वाढलीये, दम लागतोय, कामं होत नाहीये, चिडचिडपणा वाढलाय किंवा मला खूप थकवा वाटतोय, असे लोकही येतात.
हं. हं.
काही लोक असेही येतात की खूप वर्ष मी प्रयत्न करतेय की मी जशी होते तसं दिसायचा, पण मी होत नाहीये बारीक, मी एक्सरसाइज करते, जिम करते, बाकीच्या गोष्टी करते, असेही काही लोक येतात.
हां. ओके. मग आता ह्याच्यामध्ये आपण काही वेळेला जुने फोटो काढून बसतो आणि जुने फोटो काढून बघतो त्याला, अरे मी किती बारीक आणि छान होते किंवा होतो असं आपली प्रतिक्रिया येते आणि आपल्याला असं वाटतं की हे परत एकदा आपण परत जायला पाहिजे, आपण त्या साईजमध्ये त्या एजमध्ये जायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. साईजमध्ये.
तर अशा वेळेला आपण त्यांना काय सजेस्ट करतो की ते जर तुम्हाला थोडंसं यंग व्हायचं असेल तर?
ॲक्च्युली आता फोटो, जसं तुम्ही म्हणालात की फेसबुक आणि इंस्टाग्राम सगळ्यात मोठं कारण आहे त्यासाठी की आपल्याला ते दाखवतं की दहा वर्षापूर्वी मी अशी दिसत होते.
होय होय, दहा वर्षापूर्वी. हां.
तर मग काय झालंय सर, ॲक्च्युली आजकाल तुम्ही जे सेलिब्रिटीज बघता, फॉर एक्झाम्पल आता मलायका अरोरा, त्या आहेत फिफ्टी फोर फिफ्टी फाईव्ह वगैरे, she has maintained herself.
हो.
लोकांना वाटतं की मी पण यंग दिसायला पाहिजे. तर मलायका अरोरा ह्या एजमध्ये पण यंग का दिसतात? Because she has maintained herself. Fat balance केलेला आहे, एक्सरसाइज आहे, डाएट आहे, बाकी बऱ्याच गोष्टी बॅलन्स्ड आहेत. पण आजकालच्या जनरेशन्समध्ये काय होतं सर, की हे आपल्याला जर करायचंय किंवा हे जर मला हवंय तर तुम्हाला मल्टिपल गोष्टींवर काम केलं पाहिजे.
ओके.
मल्टिपल गोष्टी म्हणजे नुसतं असं नाही आहे की तुम्ही आला, ट्रीटमेंट घेतलात, फॅट लॉस झालं आणि हा मी परत माझ्या रुटीनला लागलो, तसं नाही.
हो.
तुम्हाला मल्टिपल ॲस्पेक्ट्सवर एका वेळी जर तुम्ही काम केलं तर डेफिनेटली तुम्ही तसं पाहिजे तसं यंग दिसू शकता.
कोणत्या कोणत्या गोष्टींवर आता काम करायला लागेल तर? समजा मला एक दहा किलो वजन कमी करायचं आहे, हा फॅट लॉस करायचं आहे, तर त्याला कुठल्या कुठल्या गोष्टींवर काम करायला लागेल?
हां सर, सर्वप्रथम तर टेन के जी जर तुम्हाला कमी करायचं असेल तर असं इमिडिएट ते करू शकत नाही.
बरोबर.
पहिले तर डॉक्टरच्या सुपरविजन खाली तुम्ही एखादी ट्रीटमेंट चालू केली पाहिजे.
हं.
आता त्या ट्रीटमेंटमध्ये तुम्ही इंजेक्टेबल्स घेऊ शकता, मशीन्स असतात लेझरचे, वेगवेगळे प्रकारचे ट्रीटमेंट्स आहेत.
हो.
सेकंड थिंग न्यूट्रिशन. तुमचं न्यूट्रिशन हे योग्य प्रकारेच गेलं पाहिजे. आता ऑन अँड ऑफ डाएट जसं लोक करतात, म्हणजे दीक्षित डाएट आलं, मी फॉलो केलं, सोडून दिलं, परत इंटरमिटंट फास्टिंग केलं, मी सोडून दिलं, परत उपवासच केले मी नऊ दिवस काहीच खाल्लं नाही, सोडून दिलं.
हं.
तर ह्या गोष्टी तुम्ही मेंटेन केल्या पाहिजेत की हे असं ऑन अँड ऑफ डाएट नाही झालं पाहिजे. You have to follow एक गोष्ट सलग ॲटलिस्ट सिक्स्टी डेज तुम्हाला ती गोष्ट फॉलो केली पाहिजे.
हं. ओके.
त्याच्यानंतरचं येतं झोप. Sleep is a biggest factor की ज्याच्यामुळे फॅट तुमचं डिपॉझिशन वाढतंय.
अच्छा.
कारण स्ट्रेस आणि स्लीप याचे स्टडीज आपण भरपूर ऐकलेले आहेत की झोप नाही झाली तर स्ट्रेस वाढतं, स्ट्रेस वाढलं की जसं आपण बोललो कॉर्टिसोल वाढणार आहे आणि तुमचं इव्हेंच्युअली फॅट वाढणार आहे. तर तुम्हाला तुमच्या झोपेच्या टायमिंग्सवरती कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. लाईक योग्य वेळी झोपणे, योग्य वेळी उठणे, हे गोष्टी ठेवल्या पाहिजेत. आणि एक्सरसाइज, एक्सरसाइज ही तुम्ही मायनस करू शकत नाही तुमच्या लाईफमधून. तुम्ही any form of exercise twenty to thirty minutes तरी मिनिमम केली पाहिजे.
केली पाहिजे. पण याचे काही उलटे परिणाम आहेत का? म्हणजे फॅट वाढलंय त्यामुळे झोप येत नाही आणि झोप येत नाहीये त्यामुळे स्ट्रेस वाढतोय आणि स्ट्रेस वाढतोय त्यामुळे परत फॅट वाढते, असं काही होतं का त्याच्यावर?
येस सर, ह्याला एक विशियस सायकल असं म्हणतात, म्हणजे याला एक फॅट स्लीप सायकल असं म्हणतात.
हां. हां.
आता हे का होतंय तर लोक जाड होत आहेत, जाड झाले की त्यांचे विचार वाढतायत, स्ट्रेस वाढतंय, इव्हेंच्युअली फॅट वाढतंय, फॅट वाढल्यामुळे परत हार्टवर प्रेशर येतंय, त्यामुळे हार्टवर प्रेशर आल्यामुळे त्यांना झोप न लागणे ह्या गोष्टी चालू होतात.
हं. हां.
कारण समजा आपल्या हार्टमध्ये काही इश्यू येतोय, म्हणजे तुमचं हार्ट धडधडतंय जोरात म्हणा, अँक्शिटी होतीये तुम्हाला की मी काहीतरी विचार करतोय, माझं हार्ट खूप फास्टर काम करायला, तर बॉडी पण त्याला साथ देत नाही ना, की झोप लागत नाही.
हं. हं. हं.
समजा आता एक्झामला जायचं असेल फॉर एक्झाम्पल, आणि एक्झामला जायच्या आधी आपण कसं एकदम अँक्शियस स्टेटमध्ये असतो की आपल्याला झोपच नाही लागत.
लागत नाही, जेवण जात नाही, झोप.
म्हणजे इतर वेळी हा जेवण जात नाही, झोप लागत नाही. इतर वेळी कसं आपण नॉर्मली झोपू शकतो, पण एक्झाम्सच्या टाइमला अँक्शिटीमुळे आपल्याला ते होत नाही. सिमिलरली जर तुम्ही अँक्शियस आहात, स्ट्रेसमध्ये आहात, तर झोप लागणार नाही. तुमची झोप पूर्ण झाली नाही तर बॉडीला जे रेग्युलर मेटाबॉलिझमला काम करायला वेळ पाहिजे तो आपण देतच नाहीये, त्याच्यामुळे फॅट वाढलं, पुन्हा हे सायकल कंटिन्यू राहिलं.
ओके.
जर ह्याला तुम्हाला ब्रेक करायचं असेल तर हा फॅट लॉस गरजेचाच आहे.
पहिल्यांदा आता ह्याच्यामध्ये आपण ह्या तिन्ही चारही गोष्टी सांगितल्यात, पण याच्यामध्ये मानसोपचार किंवा मेडिटेशनची कितपत कितपत रोल आहे ह्याच्यामध्ये आहे का? आणि
आहे डेफिनेट. सर्वप्रथम तर मेडिटेशन काय आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. लोकांना असं वाटतं की मेडिटेशन करणे म्हणजे मी जातोय कुठेतरी आणि जस्ट हा मुद्रा केले, बसलो आणि श्वास घेतला, सोडला, that is meditation. तर तसं नाही आहे. मेडिटेशन म्हणजे तुम्ही एका ठिकाणी बसून तुमच्या श्वासावर नियंत्रण आणणे, that is called meditation.
Okay.
मग ते तुम्ही कुठेही करू शकता. ते मेडिटेशन जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आणलं तर तुम्हाला एक्सरसाइजचा टाइम कमी होणार आहे, तुम्हाला लागलेल्या न्यूट्रिशनचं गोष्टी कमी होणार आहेत, कारण तुमच्या श्वासावर तुमचं नियंत्रण आहे. That means तुमचं ब्रेन व्यवस्थित काम करतंय, ते फंक्शनमुळे होणारे हॉर्मोन बदल स्लोअर डाऊन होत आहेत आणि त्याच्यामुळे इव्हेंच्युअली ही सायकलमध्ये तुम्हाला एक इफेक्ट मिळतो.
अच्छा.
त्यामुळे मेडिटेशन हे गरजेचं आहे, पण it doesn't मीन की तुम्हाला कुठेतरी मेडिटेशनचा कोर्स केला पाहिजे ऑर समथिंग. तर तुम्ही पूर्वीच्या काळात बघितलं असाल तर आपले जे फोर फादर्स होते ते एकदम फिट अँड व्यवस्थित असायचे, काम पण त्यांना होतं, physical activity that is a different thing. पण देवाचं नामस्मरण लोक का करतात हे एक कारण आहे की मेडिटेशन. जेव्हा तुम्ही एखाद्या देवांचं नाव सतत घेता कंटिन्यू, जसं राम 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 म्हणताय तुम्ही, राम हे म्हणण्यात सुद्धा एक तुमचा इनहेल आणि एक्सलेशन मध्ये एक सायकल बनली जाते, त्याच्या श्वासावर नियंत्रण होतं आणि तुमचे ब्रेन सेल्स एकदम स्लोअर डाऊन होतात.
श्वासात म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपल्याकडं पूर्वीचे जे संस्कार आणि परंपरा होत्या त्या हेल्थशी जोडलेल्या होत्या.
बरोबर, जोडलेल्या होत्या,
म्हणजे लोकांनी ते करावं आणि ते कुठेतरी देवाशी जोडल्यामुळं त्याचे कंपल्शन येत होतं आणि ते आपोआपच माणसाच्या हातून त्या गोष्टी होऊन जायच्या.
बरोबर, मिळायचं, हा होऊन जायचं. येस,
आता आपण न्यूट्रिशनबद्दल पण बोललो, तर अनेक जणांचा प्रॉब्लेम असा आहे की फॅट लॉस करायचा आहे परंतु मला व्यवस्थित जेवूनच तो करायचा आहे, तर मग त्याला तुम्ही काय सजेस्ट करता?
बरोबर. हम्म हा हा आमच्याकडे फेसेस एम बाय मधुरामध्ये आम्ही जी fat loss balancer pro therapy म्हणून करतो, याच्यामध्ये आम्ही कुठेही पेशंटला स्टार्विंग कंडिशनमध्ये ठेवत नाही. काहीही कंपल्शन नाही आहे की त्यांनी ब्रोकोली, मशरूम, अंडे असं वगैरे खायचं. तुम्हाला जेवून खाऊन दोन टाइम व्यवस्थित तुम्ही हे करू शकता.
ओके.
एक आमच्याकडे सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहेत ज्या तुम्हाला वेळच्या वेळी दर weekly different diet charts provide करतात. त्याच्यामध्ये पहिले ते तुमची हिस्ट्री घेतात. जसं की आता समजा तुम्ही माझ्याकडे आलात आणि म्हणाला डाएट द्या, मी तुम्हाला म्हणलं की तुम्ही सात वाजता हे खावा, दहा वाजता हे खावा, अकरा वाजता हे खावा, तुम्ही दोन ते तीन दिवस फॉलो कराल.
हां, करू शकतो. हां, नाही, हां, कंटाळतात म्हणजे.
चौथ्या दिवशी तुम्ही म्हणाल मला नाही करायचं हे किंवा मला आवडत नाही. सो आम्ही काय सिस्टीम चालू केली की आम्ही पेशंटलाच विचारतो की तुम्ही तुमचं सिस्टीम आणि तुमची आवड निवड सांगा. तर पेशंट सांगतो मला अंड खायला आवडतं किंवा मी घरी हे बनवू शकते किंवा माझ्या एरियामध्ये हे मिळू शकतं किंवा मला हे फिजिबल आहे आणि माझे टायमिंग्स हे आहेत, मी ऑफिसला ह्यावेळी जाते, घरी ह्यावेळी असते, मुलांची शाळा ह्यावेळी आहे. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून आम्हाला आम्ही त्यांच्या टाईमानुसार, त्यांच्या गरजेनुसार आम्ही आमच्यातले न्यूट्रिशन जे फॅक्टर्स आहेत ते त्याच्यात ऍड करून देतो.
Okay.
So it becomes easy. म्हणजे एखाद्याला तुम्ही खूप बदलायला नाही सांगितलं ना सर, तर ते ते फॉलो करतात.
हां, मला वाटतं की म्हणजे ही प्रोसेस सोडण्यामध्ये हा फार मोठा पार्ट आहे की त्याची जी बाइंडिंग्स किंवा त्याचे एक स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणं म्हणतात, <laughs> त्याच्यामुळे ते जास्त करून लोक सोडून देतात केलेल्या गोष्टी.
पार्ट येतो, येस, बरोबर. म्हणजे आपण जसं म्हणतो ना सर, रूल्स कुणाला नको आहेत, I don't want to follow the rules असं.
हां हां. तर एक म्हणजे सहजच प्रश्न विचारतो की प्रत्येकाची मतमतांतर ह्याच्याविषयी असू शकतील की दीक्षित जे डाएट आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक त्यांची सिस्टीम सांगितली, दिवेकर डाएट आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक त्यांची सिस्टीम सांगितली, किंवा अजून कोणीतरी आहेत ते म्हणत असतील की नाही हे दोन्ही चुकीचे आहेत, हे बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
तर तुम्हाला एक डॉक्टर म्हणून आतापर्यंत तुम्ही केलेल्या संशोधनात असेल किंवा तुमच्याकडे आलेले पेशंट्स असतील, ह्यातनं तुम्हाला सुवर्णमध्य काय सांगावंसं वाटेल?
सर सुवर्णमध्य असं आहे की डाएट तुम्ही कुठलाही फॉलो करा, तुमच्या शरीराला जेवढं तुम्हाला लागतंय तेवढंच तुम्ही खाल्लं पाहिजे.
हं. हं.
दिस इज एक माझा एंड पॉईंट जे मी म्हणू शकते जिथे मी पोचले. आता मी माझा स्वतःच एक्सपिरियन्स शेअर करते की मला ट्विन बेबीज आहेत, तर आफ्टर बेबीज माझं वेट खूप गेन झालं होतं.
हं. हं.
ऑब्व्हियसली होणार आफ्टर डिलिव्हरी, इंजेक्टेबल्स हे सगळं असतं. तर त्याच्यानंतर मी जेव्हा माझी वेट लॉस जर्नी चालू केली तेव्हा मीही ऑब्व्हियसली हे सगळं वाचलं की करीना कपूरचे डायटिशियन हे आहेत, त्यांची बुक वाचली मी, दीक्षित डाएटबद्दल माहिती घेतली, इंटरमिटंट फास्टिंग, बऱ्याचशा गोष्टींबद्दल. पण या सगळ्यातून मला एक गोष्ट कळाली की मी तेवढंच खाऊ शकते आणि तेच करू शकते जे माझं ब्रेन म्हणते हे बरोबर आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे आम्ही ही अशी सिस्टीम चालू केली की तुम्ही कुठलाही डाएट फॉलो करा, we are not compulsing you on diet की तुम्ही दीक्षित फॉलो करताय का, हे करताय का, ते करताय.
हं. अच्छा.
तुम्हाला जे न्यूट्रिशन गरजेचं आहे ते तुम्हाला मिळतंय का नाही, जस्ट चेक ऑन that, हे आमचं म्हणणं आहे.
अच्छा. नाही, पण आपण आता पाहतो की आपल्या परंपरा काय परंपरागत जे जेवण आहे त्याच्यामध्ये भात आहे, वरण आहे, पोळी आहे, भाजी आहे, परत लोणचं असेल किंवा चटणी असेल, कोशिंबीर असेल. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याची आपल्याला सवय लागली, ह्या सगळ्या गोष्टी खायची, पण त्या तितक्या गोष्टी आपल्या शरीराला आवश्यक आहेत असं आपण मानलंय. म्हणजे तुम्ही म्हणाला त्या पद्धतीनं मी एवढं सगळं खाऊ शकतो, पण काही वेळा असं होतं का की मला ती आता सवय लागली आहे म्हणून मी ते खातोय, पण ते कमी करायला पाहिजे, असं काही आहे का?
सर कमी कुठलीच गोष्ट ॲक्च्युली केली नाही पाहिजे. म्हणजे जसंही आमच्याकडे जर तुम्ही फॅट लॉसची ट्रीटमेंट चालू करता तर सगळ्यात पहिलं वाक्य आम्ही पेशंटला हेच सांगतो की तुम्ही तुमची कुठलीही सिस्टीम किंवा सवय एकदम मोडू नका.
हां.
सगळ्यात पहिली गोष्ट, आपण जर विचार केला की आपण हे चटणी, कोशिंबीर, आमटी, भाजी हे सगळं का एकत्र घेत होतो? आधीच्या काळात नाश्ता हा प्रकारच नव्हता सर. जेवण, this was the entire thing.
right. सकाळचं जेवण रात्रीचं.
सकाळचं जेवण, रात्रीचं जेवण. आता आपण काय करतो, सकाळी उठलं की चहासोबत बिस्किटं हवी आहेत किंवा खारी टोस्ट किंवा काहीतरी हवं आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर तुम्हाला एक तासाने नाश्ता हवा आहे. पण नाश्त्यामध्ये एखादं फळ वगैरे आपण खात नाही, पोहे पाहिजेत, पुरी भाजी हवी, म्हणजे वेगळं वेगळं हवं.
नाही. उपीट, पोहे. हो.
पण त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जेवणात हे सगळं पाहिजे आहे. पण ठीक आहे, ते झालं, पण चार वाजताही आपल्याला काहीतरी भूक लागते किंवा कोणीतरी आलं, अरे चला थोडंसं हे खाऊया, अरे थोडीशी भजी खाऊया का, this is the thing.
चहा. असं. हो.
But पुन्हा रात्री आपल्याला सगळं जेवण पाहिजे.
हो.
सो तुम्ही तुमच्या शरीरामध्ये दिवसभरात किती घेताय ह्याच्यावर तुम्ही डेफिनेट कॉल घेतलं पाहिजे.
हो. पाहिजे.
असं नाहीये की तुम्ही खाऊ नका, तुम्ही डेफिनेट खावा, पण त्या खाण्याला पण एक लिमिट. आता तुम्ही म्हणालात की दीक्षित डाएट, दीक्षित सरांनी असं का सांगितलं की बारा तासांचा गॅप ठेवा? कारण तुमच्या बॉडीमध्ये जे शुगर अप अँड डाऊन होत आहे त्याला थोडं मेंटेन व्हायला जर वेळ दिला पाहिजे ना.
हां.
तुम्ही नुसतं घेतच आहात तर बॉडी काय करणार? आपली बॉडी एक सिस्टीम आहे, ब्रेनला समजत नाही, जे तुम्ही सांगता तेच ब्रेनला समजतं.
अच्छा.
मग ब्रेनला तुम्ही सारखं सारखं म्हणताय की काहीतरी येतंय, आता ते येतंय तर ब्रेननं काय करायचं की ते कुठे ठेवायचं? सो ते काय करतं, हां ठीक आहे, रूपांतर करू आणि स्टोअर करू, आम्ही ठेवून टाकतो, येतंय ना येऊ देत. जसं आपल्याकडे सामान येतंय येतंय आपण ठेवतोय, तसंच आहे ते.
हो हो हो.
<laughs>
बाजारमध्ये गेलो की आपण घेऊन येतो आणि घरात डम्पिंग करतो, तसं ते प्रकरण आहे.
घेऊन येतो. <laughs> बरोबर.
तर आता आपल्याकडं ह्या सिस्टीमसाठी फेसेस एम बाय मधुराजमध्ये समजा एक पेशंट आला तर त्याला ट्रीट करण्याची तुमची प्रोसेस काय असते फॅट लॉससाठी?
हम्म. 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 फॅट लॉससाठी सर्वप्रथम आम्ही त्यांना विचारतो की what do you want? तुम्हाला कम्प्लीट फॅट लॉस पाहिजे, नुसतं पोट कमी करायचं आहे, तुम्हाला हे ओव्हरऑल वेट लॉस तुमचा जो आहे तो इंच सोबत कमी पाहिजे का फक्त तुम्हाला स्केलवरती वजन कमी पाहिजे? जेव्हा पेशंट यातलं जे काही चूज करतो मग आम्ही त्याची प्रॉपर हिस्ट्री घेतो, ब्लड टेस्ट करतो की काय त्याच्यात कमी आहे, व्हिटॅमिन डिफिशियन्सी आहे का, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे का, युरिनमध्ये काही इश्यू आहे का. ओव्हरऑल सगळं टेस्ट झाले की then we give them की ऑप्शन्स की तुम्हाला हे हे तीन ऑप्शन्स मिळू शकतात. फर्स्ट ऑप्शनमध्ये फक्त मशीन थेरपी, पेशंटला दुसरे काही ड्रग्स औषधं नको आहेत, फक्त मशीन्सने साईज कमी करायची आहे, तर आम्ही ती साईज कमी करून देतो.
अच्छा.
म्हणजे काही लोक येतात की माझं पॅन्टची साईज चौतीस होती आणि आता ती अडतीस चाळीस झाली आहे, तर मला ती परत करायची, तर त्या प्रकारे फक्त पोटाचाच घेर कमी करून देतो.
परत मला ती
दुसऱ्या पद्धतीमध्ये काही ड्रग्स आहेत बॉडीमध्ये की ड्रग्स घेतले जातात, म्हणजे ते दिले जातात. आता ड्रग्स म्हणजे काय, औषधं आहेत, ते औषधं म्हणजे इंजेक्टेबल्स आहेत. जसं आपण बघितलं जसे बरेच सेलिब्रिटीज ते औषधं घेऊन बारीक झालेत खूप सारे, तर तसे आहेत. फक्त ते डॉक्टरच्या सुपरविजन खाली तुम्ही घेणं गरजेचं आहे.
घ्यायला पाहिजे. हां.
आणि त्याच्यासोबत हे मशीन थेरपी. आणि थर्ड आहे आमचं बॅलन्सर प्रो जे आम्ही म्हणतो, त्याच्यामध्ये ओव्हरऑल तुमच्या बॉडीचा वेल्थ आणि पूर्ण हेल्थ मेंटेन करायसाठी जे काही गोष्टी गरजेच्या आहेत, स्टार्टिंग फ्रॉम तुमचा फॅट लॉस, तुमचा इंच लॉस, तुमचा मसल गेन, तुमचं मसल एक इव्हॅल्युएशन करून की ह्या माणसाला ह्या हाईट प्रमाणे किती वेट गरजेचं आहे, तुमचं diet, everything comes under that.
अच्छा, या प्रोसेसनं जावं लागेल आणि त्या शिस्तीमध्ये त्याला वागावं लागेल.
हो हो
मग एकदा समजा एक दहा किलो पंधरा किलो माझ्या टार्गेटप्रमाणे ते सगळं कमी झालं, तर परत त्यानंतर त्याच्यासाठी पुढं तुमच्या गाईडलाईन काही असतात का?
बरोबर.
परत तुम्ही त्याला बोलवता का? परत त्याला यावं लागतं का यावं लागत नाही?
तर जनरली तर जेव्हा आम्ही फॅट लॉसला पेशंट येतो त्याच्या आधीच first thing we clear is की आम्ही तीन वर्ष आमच्याकडून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट डाएट देणार आहोत, you follow that.
Okay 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 अच्छा.
तर त्याच्यामुळे पेशंटला बर्डन येत नाही की हां ठीक आहे नंतर मी काय करायचं आहे. सेकंड थिंग की कुठलीही गोष्टीला मेंटेनन्स is must. जसं आपण बोललो की ही एक सायकल आहे. जर तुम्ही फॅट लॉस केलाय आणि परत तुम्ही तुमची आहे ती जीवनशैली परत अडॅप्ट केली तर डेफिनेटली फॅट तुमचं पुन्हा वाढणार आहे. तर तुम्हाला काय गरजेचं आहे?
हं, हं, हं.
आम्ही नाही म्हणत की तुम्ही हेवी गोष्टी करा किंवा कायम ट्रीटमेंट चालू ठेवा.
हं.
जेव्हा पंधरा किलो पेशंट मला म्हणतो त्यावेळी मी नेहमी अठरा किलो कमी करून देते, कारण जर तीन किलोचा पुढे गॅप आहे तो इव्हेंच्युअली भरून येणारच आहे.
अच्छा.
आणि मग पेशंटलाही असं वाटत नाही की मला काही अगदी बाउन्स बॅक लगेच झालं.
हं, हं.
सेकंड थिंग की तुम्ही मेंटेनन्स म्हणजे काय, तर तुम्ही थोडी एक्सरसाइज करा, तुम्हाला जेवढं पुरेसं आहे तेवढं न्यूट्रिशन घ्या, फिजिकल ॲक्टिव्हिटी थोडी ठेवा.
हं.
म्हणजे आता सर एक लेडीजचं सांगते, घरात एखादी महिला आहे, ती रोजची स्वयंपाक, धुणं, भांडी आधी सगळं घरी होत होतं. आता कसं आपण मेड लावतो, कोणीतरी बाई लावतो, ती येते स्वयंपाक करते जाते, ती येते धुणं भांडी करते जाते.
हं.
मग जी लेडीज आहे ती त्यांच्या मागे असते, पण तिची फिजिकल ॲक्टिव्हिटी होत नाहीये ना.
हो, बरोबर.
तर तुमची काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी झाली पाहिजे, भलेही तुम्ही खाली वाकून झाडू करणे, म्हणजे जसं आपण बोललो की पारंपरिक ज्या गोष्टी होत्या त्याच्यातही कुठेतरी हे सगळं हे होतं.
हं. हो, ते इन्क्लूड होतं. हां.
आता तुम्ही जर बघितलं तर आधी आपण गिरण वगैरे नव्हती तर त्यावेळी दळायचे, तर त्यांचे जे मसल स्ट्रेंथ होती that was excellent फिमेल्सची, पण हे आता नाही राहिलंय तसं.
हाताने जात्यानं दळायचं. हां. हो, हो, हो.
तर तुम्ही काय करू शकता की थोड्या छोट्या छोट्या गोष्टी घरामध्ये करायला सुरुवात करा. गार्डनिंगची सवय अतिउत्तम आहे.
हो.
तुम्ही बसून थोडंसं गवत काढलं किंवा तुम्ही पाणी घातलं झाडाला रोज वाकून तरी तुमचं एक्सरसाइज होणार आहे.
हं.
तर हे कुठेतरी तुम्हाला एक अडॅप्टेशन तर केलं पाहिजे.
बरोबर. अ, याच्यामध्ये आपण आपल्याकडं आता यंग जनरेशनमधले पण यंग जनरेशनमध्ये पण हा प्रॉब्लेम दिसायला लागला असं आपण थोडं औपचारिक बोलत होतो तेव्हा तुम्ही सांगितलं.
बरोबर.
तर हा यंग जनरेशनमध्ये का दिसायला लागला आणि त्याच्यावरती काय सोल्युशन आहे?
सर आधी कसं होतं, मैदानी खेळ खूप असायचे, म्हणजे लहानपणापासूनच आपण बाहेर खेळायचो.
हो,
आता काय झालंय, अभ्यासाचा ताण एवढा वाढलाय, ट्युशन्स, क्लासेस, त्यांचं शेड्यूलच एवढं आधीपासूनच टाईट असतं की त्यांच्या बॉडीला ते ॲक्सेप्टच होत नाही की मला फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची आहे.
त्यांना व्यायाम म्हणजे एकच जड दप्तर घेऊन जायचं आणि यायचं.
जायचं. <laughs> बरोबर.
<laughs>
तर त्याच्यामुळे ते करणार काय फिजिकल ऍक्टिव्हिटी? बरं, इथून जायचं, शाळेत बसायचंय.
हो.
बरं, शाळेतही मैदानी खेळ कमी झालेत आता आपण बघतो.
झालं.
आधी कसं खेळायचा एक तास असायचा, आता तसं नाहीये. सीबीएसई, आयसीएसई बरेच पॅटर्न्स आले, त्यामुळे अभ्यास वाढलाय, ताणतणाव वाढलाय, त्यामुळे मुलांना स्कोपच नाही की फिजिकल ऍक्टिव्हिटी. प्लस घरी आल्यावर टेलिव्हिजन आहे, मोबाईल्स आहेत, गॅजेट्स आहेत, इलेक्ट्रॉनिक जग सगळं झालेलं आहे.
हो.
त्याच्यामुळे तुमचं हालचालच होत नाही दिवसभरात. तर यंगपणा किंवा तुम्ही यंग असाल तर तुम्ही जाड होणारच आहात.
पण त्यांना आता समजा यंग एजमध्ये किंवा दहावी अकरावीची मुलं आपण बघतो किंवा मुलीही बघतो की खूप जाड असतात आणि त्यांना तो एक कॉम्प्लेक्स क्रिएट होतो की आपण जाड आहोत समाजात वावरत असताना.
हम्म, हम्म, हम्म.
समजा बसमध्ये बसायला जागा जास्त, अगदी छोटं उदाहरण आहे, बसमध्ये बसायला जागा जास्त लागते तेव्हा त्यांना थोडंसं शरमल्यासारखं होतं, आपण थोडे जाड आहोत.
छोटं उदाहरण. हम्म.
किंवा आपण अनेक वेळेला बघतो की शर्टाचा साईज तो जनरल बत्तीस चौतीस घेतो पण त्याच्या पोटामुळे ते बटन असं हे झालेलं दिसतं, लागत नाही.
बरोबर, लागत नाही.
तर मग त्यांनी कशा पद्धतीनं बिहेवियर करायला पाहिजे आता की नाही बाबा आता हे तू थोडंसं इथनं बदलायला पाहिजेस की कुठून तरी स्टार्ट करायला पाहिजे.
सर, स्टार्ट म्हणजे तुम्ही व्यायाम करा. सर्वप्रथम जर तुम्ही तुमच्या शरीराला व्यायामाची सवय आणि जसं मी बोललो तुमचं खाण्यावर नियंत्रण असेल, म्हणजे आता जंक फूड सर इंटेक किती झाला लोकांचा हे त्यांनी चेक केलं पाहिजे डेफिनेटली. आता यंग जनरेशन, जसं बसमध्ये तुम्ही म्हणालात की असं वाटतं, असं माझ्याकडे परवाच एक एक्झाम्पल आलं होतं की व्हेरी यंग लेडी, मॅरिड आहे, मुलं आहेत, पण लग्नात गेलं की ती एका कोपऱ्यात बसलेली असते कारण तिला असं वाटतं ती खूप जाड दिसते.
जाड दिसते. हो
तर हे होतं. मग आता हे तुम्ही नुसतं होऊन किंवा ह्या डिप्रेशनमध्ये जाऊन उपयोग नाही आहे, तुम्ही त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. सो तुम पहिले तर तुम्ही वर्कआउट चालू करा, काही ना काही प्रकारे व्यायाम केला पाहिजे. काहीच जमत नाही, कुठं जायला जमत नाही, वॉकिंग करा. वॉकिंग हा सर्वोत्तम व्यायाम आहे. थोडं थोडं वॉकिंग जरी सुरू केलं तर काहीतरी हालचाल चालू होते. त्याच्यानंतर डॉक्टरांचं सुपरविजन घेऊन तुम्ही वेट लॉस चालू करा, कारण हे करणं गरजेचं आहे. आणि यंग असाल तुम्ही फारच, म्हणजे अगदी पंधरा सोळा वर्षाचे असाल तरी सुद्धा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने फॅट लॉस घेऊ शकता. आणि मग एकदा ते फॅट लॉस झालं की त्यांनाही वाटतं की आता मी बारीक झाली आहे किंवा आता हा करायला पाहिजे असं.
झाले आणि आता ते मला करायला पाहिजे, करू पाहिजे. आपण वॉकिंगबद्दल बोललो, परंतु अनेक वॉकिंगच्या बाबतीत पण जसे न्यूट्रिशनच्या बाबतीमध्ये समज गैरसमज आहेत तसे वॉकिंगच्या बाबतीत काही जण म्हणतात फास्ट चालायला पाहिजे, काही जण म्हणतात नेहमीच्या चालीनं चालायला पाहिजे, काही जण म्हणतात थोडं फास्ट थोडं स्लो चालायला पाहिजे.
बरोबर. हम्म.
तर यातलं तुमच्या दृष्टीनं, मी आता सगळ्या गोष्टी तुमच्या मेथडनं का विचारतोय की तुम्ही काहीतरी त्याच्यावरती अभ्यास केलाय किंवा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे तेवढ्या ह्याच्यातले, तर त्यातली त्यातल्या त्यात बरी पद्धत कोणती आहे?
हम्म. बरोबर. सर ॲक्च्युली याच्यावर मी खूप छान उत्तर देऊ शकते. जसं आता आपण लहान होतो, ठीक आहे, माझी रायटिंग स्पीड कमी होती, मला ए ए टू झेड लिहायला एक दोन चार तास लागत असतील.
हो
मी पाचवी सहावीत गेले, ती थोडी वाढली, शब्दच लिहायला चालू केले मी.
हो
कॉलेजमध्ये आला मी फास्ट लिहायला लागले, मेडिकलला आल्यावर अजून फास्ट लिहायला लागले कारण पेपर संपवायचा आहे.
फास्ट. हो हो
So it goes on increasing. कुठलीही गोष्ट इमिडिएट होत नाही, तुम्हाला स्लो जावी लागते. वॉकिंगच्या बाबतीतही तसं आहे. वॉकिंग किंवा ॲक्टिव्हिटी का गरजेची आहे? आपल्या हार्टची कार्डियक ॲक्टिव्हिटी वाढवायला.
जेव्हा तुमची हार्टची कार्डियाक ऍक्टिव्हिटी वाढेल, आता तुम्ही जिमला जाता तर म्हणतात कार्डिओ करा. आता what is cardio? Cardio म्हणजे तुम्ही ऍक्टिव्हिटी वाढवा. हार्टचं पंपिंग ऍक्शन जेव्हा वाढवाल तेव्हा ऑक्सिजनेटेड ब्लड फास्ट बाहेर जाणार, डिऑक्सिजनेटेड आत येणार. ह्या सायकलमुळे तुमच्या बॉडीला ऑक्सिजन मिळणार, सगळे अवयव, सगळे ब्लड वाहिन्या ओपन होणार, या गोष्टी चालू होणार. तर तुम्ही असं म्हणालात की मी फास्टच वॉकिंग केलं पाहिजे, असं नाहीये. काही काही लोकांचा पेसच कमी असतो, त्यांनी स्लो वॉकिंग केलं तरी चालेल.
हो,
फक्त असं नाहीये की तुम्ही स्लो वॉकिंग दहा मिनिटं करताय आणि फास्ट वॉकिंग दहा मिनिटं करताय. जर तुम्ही फास्ट वॉकिंग दहा मिनिटं करताय तर स्लो वॉकिंग तुम्हाला तीस मिनिटं तर केलं पाहिजे.
करायला पाहिजे. हां, मग हां, म्हणजे ती ती लेंथ वाढवली पाहिजे.
सो अकॉर्डिंगली तसं केलं पाहिजे. बरोबर.
तर मी आता सकाळी फिरायला जातो तेव्हा अनेक लोक पळताना पण मला दिसतात.
हम्म.
म्हणजे मुलं जर पळत असतील किंवा ह्या यंग जनरेशनमधली मुलं पळत असतील तर काही वाटत नाही, पण काही चाळीशीचे, पस्तीशीचे, पंचेचाळीशीचे लोकसुद्धा म्हणजे रेअरली दिसतात, पण त्याला मला थोडीशी भीती वाटते की हे पळतात हे बरोबर करतात का नाही, तर ते काय आहे?
हम्म. हं. हम्म. सर, पळणे हे उत्तम आहे सगळ्यात, कारण का तुम्ही जेव्हा रनिंग करता तेव्हा तुमची कार्डियक ऍक्टिव्हिटी एकदम फास्टमध्ये एन्हान्स होते. तर आता यंग जनरेशन करते that is okay, पण ऍक्च्युली ओल्डर लोकांनी थोडं चालण्यापेक्षा स्लो पेसमध्ये जरी पळालात तुम्ही तर तुमची ऍक्टिव्हिटी एवढी चांगली होते इमिडिएटली की ते तुम्हाला खूप चांगले रिझल्ट देईल.
हां,
तर आपल्याला भीती वाटते की बापरे एवढा एजेड माणूस कसा पळतो, पण त्याचे काही तुम्ही गोष्टी हे घेऊन पळू शकता.
पळ पळतो. हां,
जसं तुम्ही गुडघ्याचे नी कॅप्स घाला, तुम्ही मातीवरती पळा, पेविंगवरती पळू नका, त्याच्यामुळे तुमच्या गुडघ्याला येणारा ताण आहे तो कमी राहील.
हां, ताण. हां,
ह्या गोष्टी तुम्ही करून जर केलात तर हा रनिंग हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे.
ओके. डॉक्टर, आजकालचा जमाना असा झालाय की हा आता फास्टिंगचा जमाना झालाय. म्हणजे आपण पूर्वी शांत चित्तानं तीन तासाचा सिनेमा बघायचो, त्याच्यानंतर तो दोन तासावरती आला, मग शॉर्ट फिल्म्स आल्या आणि आता एक मिनिटाच्या रीलपर्यंत सगळं आला, सिरीज वगैरे.
सिरीज. <laughs>
तर या वेट लॉसच्या बाबतीमध्ये पण असं झालं की पूर्वी लोक हां मला जेवढा वेळ लागेल तेवढा चालेल असं म्हणायचे, परंतु आता अनेकांची अशी इच्छा असते की मला हे लगेच झालं पाहिजे, तर तसं काही आहे का?
सर, असं तरी अजून काही इन्व्हेंट झालेलं नाही आहे. सी, तुम्ही जितकं काही फास्टर कराल त्याचे साईड इफेक्ट्स पण तेवढेच डेफिनेट असतात. सो नेहमी डॉक्टरही सांगतात की स्लोअर पेस नाही. आता समजा तुम्हाला ताप आलाय आणि तुम्ही डॉक्टरला जाऊन म्हणालात की लगेच मला उद्या बरं करा, असं नाही होत ना. तुम्हाला पाच दिवसाचा अँटीबायोटिकचा कोर्स केलाच पाहिजे.
पाहिजे. हां
तसं आहे की फॅट लॉस तुम्हाला होणार आहे, पण you have to keep your patience.
हां, कारण मला वाटतं मग तसा फास्ट केलं तर त्याचं परत भरणं देखील तेवढ्याच फास्ट होत.
Not भरणं सर, जर तुम्ही एखादी गोष्ट बॉडीतून फास्ट बाहेर काढली तर तुमच्या बॉडीवर येणारा जो इफेक्ट आहे तो खूप जोरात असतो.
ओके,
त्यामुळे फॅट लॉस झाला एकदम तर शरीरावर येणारा ताण एकदम कमी झाला, शरीर कन्फ्यूज होतं की आता काय करायचंय, त्याच्यामुळे दुष्परिणाम इमिडिएट होऊ शकतात.
हां, काय करायचं? हां,
तुमच्या किडनीवर प्रेशर येऊ शकतं, हार्टवर प्रेशर येऊ शकतं, कार्डियक अरेस्ट येऊ शकतो तुम्हाला.
हो हो,
त्याच्यामुळे you have to go very slow.
त्यामुळं असं काही कोणी अपेक्षा ठेवू नका असं स्पष्ट सांगू.
<laughs> बरोबर.
मला असं वाटतंय की फॅट लॉस हा एक जागतिक मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती आपण जितकं बोलू तितकं कमीच कमीच आहे.
बरोबर.
तर समजा अजूनही कुणाच्या मनामध्ये काही प्रश्न असतील आणि त्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकले किंवा आपल्या इन्स्टाचे आपण जे टीजर टाकतो त्याच्यामध्ये जर टाकले तर निश्चितपणानं मला वाटतं डॉक्टर तुम्ही डायरेक्ट त्यांना आन्सर करू शकाल किंवा त्यांच्या शंकांचं समाधान करू शकाल.
बरोबर. डेफिनेटली. बरोबर, करू शकते.
तर आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये अशाच गप्पा मारूया, पण आत्ता थांबूया. Thank you.
Thank you.